जे आहे की आपल्या शरीरामध्ये स्वतःच स्वतःला हील करायची क्षमता आहे. जसं की मला जर फ्रॅक्चर झालं तर डॉक्टर, आपले ऑर्थोपेडिक डॉक्टर जे आहेत, तर ते कास्ट जेव्हा प्लास्टर टाकतात तर 21 दिवस ठेवतात, पण औषध टाकतात का त्यात काही? नाही. क्रेनियल म्हणजे कवटी. कवटीची जी हाडं असतात तर त्यांची एक मायक्रो मुवमेंट होत असते, तर त्या मुवमेंटवर काम केलं जातं. क्रेनियल ऑस्टिओपॅथीमध्ये हेडेक, मायग्रेन, चक्कर येणं, सायनसचा त्रास असू द्या, ह्या गोष्टी आम्ही त्यामध्ये ट्रीट करतो.
तर ही जी ऑस्टिओपॅथीचा उल्लेख तुम्ही केला, तरी पॅथी नक्की काय आहे, काय काम करते, त्यासाठी काय करावं लागतं?
Yes, definitely. Osteopathy हे एक मॅन्युअल मेडिसिन आहे सर. ह्याच्यामध्ये विना औषधी हाताच्या साहाय्याने उपचार केले जातात.
फक्त हाताच्या साहाय्याने?
फक्त हाताच्या साहाय्याने.
मग हे पण आम्ही जे कायरोप्रॅक्टिक मगाशी बनवतो ती पण हातानंच केली जाते.
येस, पण कायरोप्रॅक्टिक आणि ऑस्टिओपॅथी ह्या दोन गोष्टीत बराचसा अंतर आहे. कायरोप्रॅक्टिकमध्ये फक्त मणका आणि सांधे ह्याची जॉईंट मिसअलाइनमेंट जी झालेली असते तर ती रचना सरळ करायचं काम केलं जातं. आणि त्यामधनं मग तुम्हाला गतिशीलता वाढणे, पेन कमी होणं हा प्रकार होतो. पण ऑस्टिओपॅथी मी म्हणलं की हे मॅन्युअल मेडिसिन आहे. मेडिसिनचं काम काय राहतं की आपले आजार बरे करणे. मग हे मॅन्युअल मेडिसिन कसं काम करतं? तर मॅन्युअल मेडिसिन हिलिंग प्रोसेसवर काम करतं. मग ही जी ऑस्टिओपॅथी आहे ही काही एका दोन तीन मूलभूत तत्वांवर आधारित आहे. त्यातलं पहिलं तत्व सांगतं osteopathy, body is a whole unit. आपलं जे शरीर आहे ते वेगवेगळं नाही आहे. आपण म्हणायला नी जॉईंट आहे, हिप जॉईंट आहे, हे फंक्शनिंग त्याचं ते चालतं, पण त्यांचा एक मूलभूत तत्व जे आहे, body is a whole unit. दुसरं जे आहे की आपल्या शरीरामध्ये स्वतःच स्वतःला हील करायची क्षमता आहे. जसं की मला जर फ्रॅक्चर झालं तर डॉक्टर, आपले ऑर्थोपेडिक डॉक्टर जे आहेत, तर ते कास्ट जेव्हा प्लास्टर टाकतात तर 21 दिवस ठेवतात, पण औषध टाकतात का त्यात काही? नाही. मग फ्रॅक्चर तर ॲटोमॅटिक हील होतं. तेच मेकॅनिझम ह्या ऑस्टिओपॅथीमध्ये वापरला जातो. तिसरं जे आहे, आपलं जे काही स्ट्रक्चर आणि फंक्शन, स्ट्रक्चर बॅलन्स करून फंक्शनिंग योग्य करणं, ह्या तीन तत्वांवर ही ऑस्टिओपॅथी आधारित आहे. तर ही अशा पद्धतीने आम्ही ऑस्टिओचा अर्थ जो आहे तो ऑस्टिओ आपण बोनशी रिलेटेड घेतो.
ऑस्टिओचा अर्थ काय?
बोन रिलेटेड मिसअलाइनमेंट्स असतील, ह्या सगळ्या मिसअलाइनमेंट आपण बॅलन्स करणं, जेव्हा ते बॅलन्स करतो किंवा एखाद्या स्ट्रक्चरचं फंक्शनिंग आपल्याला जागेवर घ्यायचं असेल तर ह्या पद्धतीत आपण त्याला पुढे घेतो.
पण हा प्रभावी तुम्ही कशावरती जास्त उपचार करता, म्हणजे काय नक्की कोणते आजार तुमच्याकडे जास्तीत जास्त येतात आणि कोणत्या आजारांवरती तो जास्त इफेक्टिव्ह आहे ही पॅथी इफेक्ट
osteopathy जी आहे सर, तीन विभागात आम्ही विभागतो. त्यामध्ये तीन पार्ट येतात प्रामुख्याने. एक तर क्रेनियल. क्रेनियल म्हणजे कवटी. कवटीची जी हाडं असतात तर त्यांची एक मायक्रो मुवमेंट होत असते. तर त्या मुवमेंटवर काम केलं जातं. दुसरं आहे व्हिसेरल पार्ट, म्हणजे आपल्या पोटातील अवयव. आणि तिसरं आपलं मस्क्युलर स्केलेटल, म्हणजे मी म्हणेल स्नायूंचं, हाडांचे. तर ह्या तीन विभागात आम्ही ऑस्टिओपॅथीला विभागून काम करतो. तर पहिल्या पार्टवर मी बोलेल की जे कवटीचा भाग मी म्हणलं त्याला क्रेनियल ऑस्टिओपॅथी आम्ही म्हणतो. क्रेनियल ऑस्टिओपॅथीमध्ये हेडेक, मायग्रेन, चक्कर येणं, सायनसचा त्रास असू द्या, ह्या गोष्टी आम्ही त्यामध्ये ट्रीट करतो. त्याचबरोबर तुमचा स्ट्रेस असेल, अँक्शिएटी असेल, इवन डिप्रेशन, ह्या गोष्टींवर सुद्धा हे काम करतं. हे क्रेनियल ऑस्टिओपॅथीमध्ये. व्हिसेरल ऑस्टिओपॅथीमध्ये पोटाचे अवयव जे आहेत त्यामध्ये ॲसिडिटी, इंडायजेशन, ॲसिड रिफ्लक्स असेल, कॉन्स्टिपेशन असेल, IBS म्हणतो आपण, इरिटेबल बाउल सिंड्रोम, ह्या आजारांवर सुद्धा आम्ही हाताने काम करतो. आणि तिसरा जो आहे मस्क्युलर स्केलेटल जो भाग आपण त्यामध्ये घेतो, त्यामध्ये नेक पेन, बॅक पेन, सांध्यामधलं गुडघेदुखी असेल, अँकल जॉईंट पेन असेल, रिस्ट पेन असतील, ह्या सर्व आजारांवरती आपण त्यामध्ये काम करतो.